नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider गजानन पाटील. आज आपण आलेलो आहोत माझे मित्र श्रीयुत पठारे साहेब, श्रीयुत चतुर्भगा ठाकरे साहेब यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी.
नमस्कार सर्व वारलेस कुटुंबियांचं आणि आपल्या पाहुण्यांचं अमित गार्डनमध्ये श्री पठारे साहेब आणि श्री ठाकरे साहेब यांच्या निरोप समारंभामध्ये स्वागत आहे. ठाकरे साहेब 31 मेला त्यांची नोकरी किंवा सर्व्हिस पूर्ण करून रिटायर झालेले आहेत आणि श्रीयुत पठारे साहेब 30 जून रोजी नियत वयोमानाने निवृत्त होणार आहेत. त्यांच्या निवृत्ती निमित्त आपण हा छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत राणे साहेब तसेच पठारे साहेब आणि ठाकरे साहेब यांचं मी स्वागत करतो. सर्वप्रथम श्रीयुत राणे साहेब पठारे साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. राणे मॅडमना विनंती करतो की त्यांनी पठारे मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. छान हृदय सोहळा होतोय.
सर्व मान्यवरांचे स्वागत झालेले आहे. सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. आपले उत्सवमूर्ती श्रीयुत पठारे साहेब, श्रीयुत ठाकरे साहेब यांच्याकडे आम्ही सोबत खूप वर्ष सेवा बजावलेली आहे. तुमच्या सेवेचा आम्हाला अत्यंत अभिमान आहे. नमस्कार, माझं नाव आहे गजानन पाटील. मला सगळेच जण ओळखतात, Happy Rider गजानन पाटील. आज आपण आलेलो आहोत आपले सत्कार मूर्ती पठारे साहेबांच्या स्वागतासाठी. आमचे परममित्र चतुर्भगा ठाकरे साहेबांच्या भेटीला आलेला आहोत. ठाकरे साहेब आणि पठारे साहेब, आम्ही तुमचं कौतुक करतो, कारण बघा त्यांनी अद्यापही बॉडी मेंटेन केलेली आहे. तब्येत त्यांची खूप छान आहे. ठाकरे साहेबांची तर झिरो फिगर म्हणतात त्याप्रमाणे त्यांची फिगर आहे. आणि पठारे साहेब आमचे सेंट्रल काउंटरला होते. सर, आपण मुंबईला होतो नोकरीला, त्यानंतर आपण ठाण्याला गेलात, ठाण्यावरून पुण्याला गेलात, पुण्यातनं परत ठाण्याला आलात. असे आमचे साहेबांचा कंटिन्यू संपर्क आहेच. ठाकरे आमचे गाववालेच आहेत, अगदी भरती झाल्यापासून माझ्यासोबतच आहेत ते आणि आमचं बॉन्डिंग खूप छान होतं. ठाकरे साहेब आमचे बोरिवलीला ड्युटीला होते, त्यानंतर ते नाशिकला गेलेत, पुरोहित साहेबांचे राईट हँड होते, त्यानंतर ते परत ठाण्याला आलेत. खूप छान वाटलं. आणि त्यांना विशेष म्हणजे आयुर्वेदाची खूप आवड आहे, शेतीची खूप आवड आहे. आणि त्यांच्या मिसेस सौभाग्यवती ठाकरे मॅडम या स्वामी समर्थांच्या भक्त आहेत, हे आवर्जून तुम्हाला मी सांगतो. तर सर, ठाकरे सर, पठारे सर, तुम्हाला सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईश्वर कृपेने तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो आणि तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुमच्या हौस, ट्रॅव्हलिंग करायचं आहे, कुठे जायचं आहे, काही छंद असले तर आवर्जून पूर्ण करा. मॅडमसोबत तुम्ही फिरायला जा, कुठेतरी ट्रॅव्हलिंगला जा, पिकनिकला जा. आता तो राहिलेला वेळ जो आहे, संसारासाठी आपण खूप केलेला आहे, पोरांसाठी खूप केलेला आहे, डिपार्टमेंटसाठी आम्ही खूप केलेला आहे. आता स्वतःसाठी जगण्याचीही वेळ आहे, तर ही संधी सोडू नका. जेवढं तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरला खुश ठेवाल हेच तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आता दोन शब्द मी संपवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आम्ही सर्वांनी एकत्रित स्नेहभोजन केलेले आहे. मस्त हास्य विनोद चाललेला आहे आणि सर्व आमचा जो ग्रुप आहे आनंदी आहे. सर्वांचे एकत्र जे बसणे, गप्पा मारणे अतिशय आनंददायक आहे. सर्व माझे मित्र, भाऊ बहीण एकत्र आहेत, हेच मला खूप आनंद वाटत आहे.
गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं। सदगुरु प्रेम समाया मन में, सदगुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं।
मित्रांनो, सर्वांचं स्वागत झालं, स्नेहभोजन झालं. आता वेळ आहे ग्रुप फोटोग्राफीची. पोलीस खात्यात दीर्घ सेवा बजावून दोन्हीही माझे अधिकारी मित्र सेवानिवृत्त झालेले आहेत.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला.
मित्रांनो, सेवानिवृत्तीचा हा समारंभ आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. सर्वांनी भरपूर गप्पा मारलेल्या आहेत. आता निवांत आहेत आमचे पठारे साहेब, ठाकरे साहेब आणि मी सुद्धा ठाणे पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेले आहे. त्यामुळे आमच्या आता मित्रांची ग्रुप वेगवेगळ्या ठिकाणी ट्रिपला जाणे याचे प्लॅनिंग चालू आहे. मित्रांनो, नोकरी पेशाच्या निमित्ताने आपण मूळ गावापासून वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीला आलेलो आहोत. त्यामुळे बाहेरनं आलेले हे सर्व माझे मित्र नातेवाईकच होतात. कारण माझा जो गावचा नातेवाईक आहे तो लांब राहतो, पण माझ्या शेजारी राहणारे, माझ्यासोबत नोकरी करणारे हे माझे परम मित्र होतात आणि अशा सर्व मित्रांचा मला खूप अभिमान आहे. मित्रांनो, सेवानिवृत्तीचा हा कौटुंबिक सोहळा तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट्स अवश्य करा.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.
धन्यवाद.